इकडे लक्ष द्या. आज आपल्याला अपूर्णांकातील मोठेपणा शोधायचा आहे. कसा शोधायचा? एक छोटीशी ट्रिक्स आहे. त्या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण काय शिकणार आहोत? अपूर्णांकातील मोठेपणा. मोठा अपूर्णांक कोणता आहे हे आज आपण इथे अभ्यासणार आहोत. बघा, आता इथे 5 अंश छेद पूर्ण 9, सॉरी, 3 अंश छेद 4 अपूर्णांक दिलेले आहे, बरोबर आहे? तर आता आपण इथे काय करूया? खाली लिहून घेऊया. 5 अंश छेद 9 आणि 3 अंश छेद 4. बघा, ह्या दोघांमधील जर आपल्याला मोठेपणा काढायचा असेल, मोठा कोणता, अपूर्णांक मोठा कोणता काढण्यासाठी एक ट्रिक्स आहे. तर आता पहिला काय करून घ्यायचे आपण? तर ह्या दोन्हीचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. 5 गुणिले 4 आणि 9 गुणिले 3. चला, 5चा पाढा जर 4 पर्यंत म्हणला तर कोणती संख्या येईल? 5 चौक 20.
20.
आणि 9 त्रिक 27.
27.
म्हणजे आपल्याला काय वाटलं होतं? 5 अंश छेद 9 हाच अपूर्णांक मोठा असेल, पण मोठा कोणता आहे? 3 अंश छेद 4. म्हणजे कोणता अपूर्णांक मोठा आहे रे ह्या दोन्ही मधला? 3 अंश छेद 4.
4.
लक्षात आलं? आणखीन एक पुढचं उदाहरण बघूयात आपण. आता घेऊयात 3 अंश छेद 4 आणि 4 अंश छेद 7. आता ह्या दोन्ही मधलं आपल्याला करायचंय. पहिल्यासारखंच आपण पहिली ट्रिक्स ह्या अपूर्णांकाला परत मोठेपणा काढण्यासाठी वापरायचे आहे. तर 3 ने 7 ला गुणायचे आणि 4 ने 4 ला गुणायचे. 4 चौक
16.
16 आणि 7 त्रिक
21.
म्हणजे ह्या दोन्ही मधला सुद्धा जसं आपल्याला आपण अपेक्षित केलं होतं तसं निघलं का? नाही, हे की नाही? आपण नुसतं छेद बघतोय, अपूर्णांक बघतोय आणि काय करतोय की हा मोठा आहे, तो मोठा आहे असं म्हणून सांगतो. पण असं काही नाहीये. ज्यावेळेस आपण ह्याचा तिरकस गुणाकार केला त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं की इथे कोणता अपूर्णांक मोठा आहे रे? 3 अंश छेद 4. हो की नाही? आता 4, आणखीन एक उदाहरण घेऊयात आपण. 4 अंश छेद 7.
8 अंश 13.
है की नाही? बघा, आता परत ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय? तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. आता 13चा पाढा 4 पर्यंत. 13 चौक
52.
52 आणि 7 आठी
56.
56. शाबास. आता ह्या दोन्ही मधला कुठला आहे रे? कोणता अपूर्णांक मोठा आहे?
56.
13. लक्षात आलं? ह्या ट्रिक्स नुसार तुम्ही अपूर्णांकातील मोठेपणा सहज पद्धतीने शोधू शकता. लक्षात आलं? समजलं?
हो.